आपलं सहकार्य करायचं आहे.
उभा राहा.
काशीनाथावरील हा गोविंदा आज या ठिकाणी हंडी फोडून. अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक. अतिशय सुंदर अशी ही त्यांची माधवी मनोरेची रचना. शिवनेरी गोविंदा पथक आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजकडे या. ही विजेती ट्रॉफी आणि रोख बक्षीस या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. शिवनेरी गोविंदा पथक त्यांनी ट्रॉफी आणि तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान केलं जात आहे. छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्तानं विजेता स्पर्धक शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली. अभिनंदन शिवनेरी.